विलासराव देशमुखांचे सुपुत्र आणि लातूरचे आमदार अमित विलासराव देशमुख सध्या खूपच ऍक्टिव्ह झालेत आणि गावागावात फिरतायत, गल्ली गल्लीमध्ये त्यांच्या सभा होत आहेत, विविध ठिकाणी अतिशय सक्रियपणे काँग्रेस पक्षाची भूमिका ते लोकांच्या समोर मांडतायत, देशाला काँग्रेसची कशी गरज आहे हे सांगतायत आणि लातूरचा खासदार काँग्रेस पक्षाचा कसा झाला पाहिजे यावरही त्यांची जोरदार भाण भाषणं सुरू आहेत. एवढंच नाही तर तिकडे नांदेडमध्ये जाऊन तिथे त्यांचा वसंत फुलतोय, तिकडे उस्मानाबादमध्ये ते नियोजन करतायत महाविकास आघाडीच्या नेत्यांचं. म्हणजे अमित देशमुख हे अचानक खूप ऍक्टिव्ह झालेत राजकारणामध्ये. राजकारणामध्ये ते आहेतच, परंतु ते त्यांचं राजकारण दरबारी थाटाचं राजकारण होतं. महिन्यातून एक दोन दिवस ते बाहेर असायचे, म्हणजे सार्वजनिक जीवनात असायचे, बाकी ते कुठे असतात काय त्याचा शोध लागलेला नव्हता. परंतु काँग्रेस पक्षाचं त्यांचं प्रचंड उफाळून आलेलं प्रेम लातूरला डॉक्टर काळगे यांना, राम काळगे यांना लोकसभेत पाठवेल की काय अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, लातूरचे आमदार अमित देशमुख खूप ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार डॉक्टर काळगे निवडून आलाच पाहिजे अशा जिद्दीनं, अशा इरेनं ते पेटलेले आहेत आणि त्यांचे बाकी <coughs> सगळे कार्यकर्ते, सगळी टीम जी आहे ती पूर्णपणे कामाला लागलेली आहे. आणि हे जो कारण काय आहे की नांदेडचे अशोक चव्हाण जेव्हा काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, बसवराज पाटलासारखा मोठा नेता जेव्हा काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तेव्हा अमित देशमुखाला असं वाटलं की आता आपल्याला ही संधी आलेली आहे आणि हीच वेळ आहे की आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची आणि मराठवाड्याचा नेता म्हणून लोकांनी संपूर्ण मराठवाड्यानं आपल्याकडे पाहावं अशा प्रकारची भावना त्यांची निर्माण झालेली आहे. आणि मराठवाड्याचा नेता जर व्हायचं असेल तर किमान लातूरची जागा तरी निवडून गेली पाहिजे आणि बाकी ठिकाणी मग काय सभा संमेलनावर भागलं तर भागलं, नाही भागलं तर दिलं सोडून, पण निदान लातूरमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजय झाला पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना सध्या दिसते आहे. आणि तशा पद्धतीनं ते त्यांचे बंधू dhirajdeshmukh आणि त्यांची बाकी सगळी टीम जी आहे, कार्यकर्ते मंडळी कामाला लागलेली आहे. अन्यथा लोकसभा निवडणुकीमध्ये देशमुख परिवाराचा गेला पंधरा वर्षाचा जो प्रवास राहिलेला आहे तो अत्यंत नगण्य राहिलेला आहे. त्यांना फक्त त्यांना लोकसभेचं काही फारसं देणं घेणंच नाही किंवा काँग्रेस पक्षाचंही फारसं देणं घेणं नाही अशा अर्थाचंच त्यांचं मागचं राजकीय वर्तन राहिलेलं आहे. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अमित देशमुख एवढं का पेटलेले आहेत हा आता सध्या चर्चेचा मुद्दा सर्वत्र झालेला आहे आणि त्याचा फटका मात्र भारतीय जनता पार्टीचे उमेदवार sudhakarshrungare यांना बसतोच आहे.
shudhakarshrungare भलेही स्वभावाने अत्यंत सज्जन असले, दानशूर असले, पैसेवाले असले तरीही ते आता बॅकफुटवर गेल्याचं बघायला मिळतंय. कारण त्यांच्या बाजूच्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा जो जोश असायला पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या मंडळींचा, तो जोश काही दिसत नाही. आपण काल उदगीरातली जर सभा पाहिली, बावनकुळेच्या <coughs> सभेला बावनकुळेंच्या सभेला पाच पन्नास लोक सुद्धा उपस्थित नसावेत, सगळ्या खुर्च्या रिकाम्या राहाव्यात, हे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं दुर्दैव आहे. आणि लातूरमध्ये भारतीय जनता पार्टी तित्तर बित्तर झाली आहे किंवा विस्कळीत झाली आहे असं या माध्यमातून असा दिसायला लागलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि मित्रपक्षाचे दोन आमदार आहेत. म्हणजे amitdeshmukh, dhirajdeshmukh सोडलं तर संपूर्ण जिल्हा पूर्णपणे महायुतीच्या बाजूचा जिल्हा आहे. तरी सुद्धा shudhakarshrungare यांना गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं कार्यकर्ते पेटून कामाला लागलेले होते किंवा ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत होता तो प्रतिसाद या निवडणुकीमध्ये दिसत नाही. एक तर shudhakarshrungare गेल्या पाच वर्षामध्ये लोकांच्या समोर आलेच नाहीत. गेल्या पाच सहा महिन्यामध्ये ते काही काही वेगवेगळे इव्हेंट घेऊन लोकांच्या समोर आले, पण साडेचार वर्ष मात्र ते कुठे होते, त्यांनी काय केलं त्याचा पत्ता लोकांना लागलेला नाही. त्यामुळं त्यांच्याविषयीची एक नकारात्मक भावना लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाल्याची आपल्याला बघायला मिळते. एकीकडे अमित देशमुखांचं सक्रिय होणं, दुसरीकडे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी थोडंसं अंग बाजूला काढून घेणं, याचा फायदा भारतीय जनता पार्टीच्या यांचा फायदा काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर काळगे यांना होतानाचा दिसतो आहे पूर्णपणानं. संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे लोहा कंधारपासून ते अगदी भादा जिल्हा परिषद मतदारसंघापर्यंत आज तारखेला डॉक्टर काळगे यांचा किंवा काँग्रेस पक्षाचा उमेदवाराचा बोलबाला आहे. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारापेक्षा सुद्धा amitdeshmukh हेच आपले उमेदवार आहेत, dhirajdeshmukh हे आपले उमेदवार आहेत किंवा देशमुख परिवार आपला उमेदवार आहे, अशी भावना ही मंडळी निर्माण करून दोन हजार चोवीसची लातूरची निवडणूक हे जिंकतात की काय अशी परिस्थिती आता आपल्याला बघायला मिळते. तिकडे सुधाकर शृंगा शृंगारेंची अवस्था खूप वाईट झालेली आहे. सांगितलं असं जातं की कार्यकर्ते जोमानं काही कामाला लाग लागत नाही आहेत, पैसे कितीही असले त्याचा योग्य उपयोग होत नाही, दिलेल्या गाड्या आपापल्या <coughs> घरासमोरच राहत आहेत, पण प्रत्यक्षात मतदारापर्यंत काही सगळी मंडळी पोचत नाहीत. अहमदपूर असेल, उदगीर असेल, लोहा कंधार असेल, या भागामध्ये खूप मोठा फटका या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये sudhakarshrungare यांना बसतो आहे. लातूर ग्रामीण आणि लातूर शहर इथेही sudhakarshrungare यांना मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अर्थात sudhakarshrungare हे आज तारखेला बॅकफूटवर आहेत, त्याचं कारण amitdeshmukh त्यांचं अचानकपणे अत्यंत अग्रेसिव्ह होणं. राजकारणामध्ये amitdeshmukh एवढे तडफेनं बाहेर पडलेलं यापूर्वी कधी बघायला मिळालेलं नव्हतं, किंवा जी तळमळ त्यांच्यामध्ये आता दिसते आहे पक्षाविषयी आणि उमेदवाराविषयी किंवा काँग्रेस पक्षाच्या विचाराविषयी, ही तळमळ, ही तडफ पूर्वी कधी बघायला मिळालेली नव्हती. मात्र बसवराज पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर आणि तिकडे नांदेडचे अशोक चव्हाण गेल्यानंतर मराठवाड्याचं मैदान आता आपलं आहे, मराठवाड्यामध्ये मी जे करेन तेच भविष्यामध्ये होईल अशा अपेक्षेने, अशा आशेने म्हणा, किंवा मराठवाड्याचा नेता बनण्याची आलेली एक सुवर्ण संधी आणि या संधीचा लाभ लाभ करून घेण्याचा किंवा फायदा करून घेण्याचा प्रयत्न असेल. amitdeshmukh खूप जोरात या निवडणुकीमध्ये कामाला लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि त्याचा फायदा डॉक्टर काळगे यांना होतो. भारतीय जनता पार्टीकडं म्हणजे त्यांच्या महायुतीकडं sanjaybansode सारखे मंत्री आहेत, अभिमन्यू पवार, संभाजी भैया पाटील, रमेश अप्पा कराड आणि बाबासाहेब पाटील यांच्यासारखे आमदारही त्यांच्या बाजूला आहेत. एक मंत्री आहे, चार आमदार आहेत, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीला म्हणावं तसं लोकांचा प्रतिसाद मिळत नाही किंवा लोक जमा करण्यामध्ये किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये भारतीय जनता पार्टी यावेळेला जात नाही. sudhakarshrungare यांच्या प्रचाराचं नियोजन जी मंडळी करते आहे या मंडळीला नेमकं काय केलं पाहिजे याचाच आता सध्या मागमूस लागत नाही असं दिसतं आहे. कोणाला भेटलं पाहिजे, कोणाकडे गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे याचं नियोजन यांची जी की महत्वाची कमिटी आहे, नियोजन कमिटी, ही कमिटीच व्यवस्थितपणानं काम करत नाही, त्याचा फटका sudhakarshrungare यांना बसतोय. किंवा नव्यानेच लातूरमध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकर या भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे आता अर्चनाताई चाकूरकर यांच्यावरच सगळी भिस्त सोडून बाकी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अंग काढून घेत आहेत, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला भविष्यामध्ये बघायला सुद्धा मिळणार आहे. खरं म्हणजे अजून उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत, निवडणुकीत खरा रंग पुढे भरणार आहे, परंतु बाळाचे पाय पाळण्यात या न्यायानं या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला लातूरमध्ये फटका बसतोय अशी चिन्हे आज <clears throat> तारखेला तरी आहेत. भविष्यामध्ये आणखीन रणनीती ही सगळी मंडळी कशी आखतील, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या वेळेला जर लातूरमधून काँग्रेसचा उमेदवार निवडून गेला नाही तर मात्र अमित देशमुखांना दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा फटका बसणार आहे. तो धीरज देशमुखांनाही बसणार आहे आणि अमित देशमुखांनाही बसणार आहे. आणि असं घडू नये यासाठी काँग्रेसमय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. जे जे समाज आपल्या विरोधामध्ये जाऊ शकतात अशा समाजाला करेक्ट करण्याचा, सोबत घेण्याचा त्यांचा सध्या प्रयत्न सुरू झालेला आहे. कारण लातूरमध्ये अमित देशमुखांच्या विषयी गेल्या चार महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी हे फारसं सकारात्मक वातावरण असल्याचं आपल्याला बघायला मिळालं नव्हतं. उलट लातूरचे कार्यकर्ते सरकारी कामासाठी औशाला येऊन अभिमन्यू पवार यांच्याकडनं पत्र घेऊन जात होते, परंतु त्यांच्या बाबळगावच्या दरबारामध्ये जाऊन अमित देशमुखांना एखादं काम सांगावं, त्यांच्याकडनं एखादं पत्र घ्यावं अशी परिस्थिती राहिलेली नव्हती. किंवा सर्व कार्यकर्ते बोलत होते की ही मंडळी भेटत नाहीत, भेटलं तर काम करत नाहीत, केवळ आश्वासनं देतात, त्यासाठी आम्हाला औशाला जावं लागतं, त्यासाठी आम्हाला निलंग्याला संभाजीभैयाकडे जावं लागतं किंवा त्यासाठी आम्हाला sanjaybansode यांच्याकडे जावं लागतं. अशी परिस्थिती लातूरमध्ये गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याला बघायला मिळत होती. ही परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न अमित देशमुख करतायत की काय, लातूरचा खासदार निवडून आणायचाच या जिद्दीने ते कामाला लागले आहेत की काय, अशी परिस्थिती सध्या बघायला मिळते. आणि shudhakarshrungare यांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे नेतेच यावेळी फटका देण्याच्या विचारात आज तारखेला तरी दिसत आहेत. भविष्यात आणखीन काय बदल दोन चार दिवसात घडला तर त्यावरही आपण बोलू. पण अमित देशमुख मात्र कौतुकास्पद काम करत आहेत. आणि कधी कधी अमित देशमुखांचे हसू हा म्हणजे कौतुक वाटतं की गेली तीन टर्म ते आमदार आहेत, परंतु काँग्रेस पक्षाविषयी आपला खासदार काँग्रेस पक्षाचा झाला पाहिजे, सर्व मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार विजय झाले पाहिजे जिल्ह्यातले, असं त्यांना कधी वाटत नव्हतं. मी एकटा विजय झाला तर चालतं किंवा फार तर माझे बंधू विजय झाले तरी चालतात, इथपर्यंत मर्यादित विचार असलेला हा काँग्रेसचा नेता आता मराठवाड्याचा नेता व्हायला निघालेला आहे किंवा काँग्रेसचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी एक नवी ऊर्जा, एक नवा चंग बांधून ते आता मैदानामध्ये आहेत. ह्या गोष्टी अशोक चव्हाण भाजपात गेल्यामुळं आणि बसवराज पाटील हेही भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळं काँग्रेसचं मैदान त्यांना आता मोकळं झालंय. खरं म्हणजे त्यांना दुसरा एखादा मोठा नेता नकोच असतो, हा स्वभाव आहे अमित भैयांचा. आणि त्यामुळे हे जे दोन मोठे प्रस्थ होते मराठवाड्यामध्ये, अशोक चव्हाण आणि <coughs> बसवराज पाटील, हे थोडंसं दुसऱ्या पक्षात गेल्यामुळे तर अमित देशमुख सध्या मोकळा श्वास घेत आहेत आणि आता ते मराठवाड्याचं नेतृत्व करायला निघालेले आहेत. पाहूया लातूरचा खासदार निवडून आणण्यामध्ये त्यांना यश येतं का नाही. त्यांना जर यश आलं तर मराठवाड्याचा नेता होण्याची त्यांना संधी आहे. ते लगेच झाले असं म्हणता येणार नाही, त्यांना आणखी खूप कष्ट करायचे आहेत, मेहनत करायची आहेत, स्वभावामध्ये बदल करायचा आहे, भूमिकेमध्ये बदल करायचा आहे. वारंवार वारंवार आपल्या वडिलांना सुद्धा आठवायचं, त्यांच्या कार्यपद्धतींना आठवून आपल्याला भविष्यामध्ये काम करायचं. अमित देशमुख अशा पद्धतीचं काम करू इच्छितात की काय असा प्रश्न आता आम्हाला निर्माण झालाय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.